नमस्कार, तबला ट्युटोरियल बाय प्रदीप या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीनताल कायदा, तिटचा कायदा. तिट हा बोल फक्त तबल्यावर शाईवर वाजवला जातो. ह्या दोन बोटांनी ती आणि ट या एका बोटाने ती ट, याची तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागेल. सर्वप्रथम आपण कायदा याची व्याख्या काय आहे, कायदा काय आहे काय आहे हे आपण समजून घेऊ. तालाच्या सर्व नियमांना अनुसरून तयार केलेली एक नियमबद्ध व विस्तारक्षम रचना म्हणजे कायदा. त्यानंतर येतात पलटे. कायद्यांच्या अक्षरांची योजनाबद्ध व उलटसुलट करून मांडणी ज्या प्रकारे केली जाते त्याला पलटे असं म्हणतात. आणि त्यानंतर येते तिहाई. धाने शेवट होणारा बोलसमूह जशास तसा तीन वेळेस वाजवल्यास तिसरा धा समेवर येतो, अशा रचनेस तिहाई म्हणतात. तर आपण सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये एक कायदा बघू, तिटचा कायदा. सर्वप्रथम तो हातावर कसा बसतो ते बघूया. यामध्ये मात्रा सोळाच असतात. सर्व काही तीनताल कायदा म्हटल्यानंतर सर्व काही याचं तीन तालाप्रमाणेच असतं. धाने सुरुवात करूया. धा धा ती ट धा धा तीन ता ता ती ट धा धा धिन्ना धा. ही झाली एकपट. याचप्रमाणे दुप्पटही वाजवले जाते. धा धा ती ट धा धा ती ट धा धा ती ट धा धा तिन्ना ता ता ती ट ता ता ती ट धा धा ती ट धा धा धिन्ना धा. याचप्रमाणे हा बोल तबल्यावर कसा वाजवला जातो आपण तो बघूया. सर्वप्रथम एकपट, त्यानंतर दुप्पट.